आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. जुनी पेन्शन योजनेबाबत मुख्यमंत्र्यांना निवेदन, कर्मचाऱ्यांची मागणी पुन्हा जोरात, दोन जून दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. तुम्ही सरकारी कर्मचारी आहात का? तुमच्या निवृत्तीच्या काळातील आर्थिक सुरक्षिततेबाबत तुम्हाला चिंता वाटते का? जर होय तर जुनी पेन्शन योजना, old pension scheme O P S ही संज्ञा तुमच्यासाठी नक्कीच नवीन ठरणार असेल. अलीकडेच महाराष्ट्रात ही योजना पुन्हा सुरू करण्यासाठी मागणी जोर धरू लागली आहे. याच ह्याच पार्श्वभूमीवर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. या लेखात आपण जाणून घेऊन घेणार आहोत, जुनी पेन्शन पेन्शन योजना म्हणजे काय, ती बंद का झाली होती, सध्या कर्मचाऱ्यांची भूमिका काय आहे आणि सरकार याबाबत काय विचार करत आहे. टेबल कंटेंट. जुनी पेन्शन योजना आणि नवीन पेन्शन योजना O P S N P S नेमका काय फरक आहे? जुनी पेन्शन योजना ओ पी एस म्हणजे काय? मुख्य वैशिष्ट्ये. नवीन पेन्शन योजना एन पी एस का आणण्यात आली? निवृत्तीनंतर मिळणारी रक्कम नि अनिश्चित. निवेदनात काय मागणी करण्यात आली? कोणत्या राज्यांनी जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू केली आहे? महाराष्ट्रात ओ पी एस लागू झाल्यास काय परिणाम होऊ शकतो? कर्मचारी वर्गाचा आत्मविश्वास, आता काय करावे? वारंवार विचारले जाणारे प्रश्न. जुनी पेन्शन योजना ओ पी एस आणि नवीन पेन्शन योजना एन पी एस नेमका काय फरक आहे? जुनी पेन्शन योजना ओ पी एस म्हणजे काय? ओ पी एस अंतर्गत निवृत्तीनंतर कर्मचारी यांना त्यांच्या शेवटच्या पगाराच्या विशिष्ट टक्केवारीनुसार आजीवन पेन्शन दिली जात होती. ही संपूर्ण रक्कम सरकारकडून दिली जात असते. मुख्य वैशिष्ट्य शंभर टक्के सरकारी योगदान. कर्मचाऱ्यांना स्वतःकडून काही भरावे लागत नसे. निवृत्तीनंतर निश्चित व नियम नियमित उत्पन्न, आजीवन आर्थिक सुरक्षता. नवीन पेन्शन योजना एन पी एस का आणण्यात आली? दोन हजार पाच नंतर बहुतांश राज्यांनी केंद्र सरकारने एन पी एस लागू केली. यामध्ये कर्मचारी आणि सरकार दोघेही एकमेक दरमहा ठराविक रक्कम जमा करतात. ही गुंतवणूक शेअर बाजाराशी संबंधित असते. एन पी एसचे तोटे. एन पेन्शनची रक्कम निश्चित नसते. बाजारातील घडामोडीवर अवलंबून आर्थिक अस्थिरता. निवृत्तीनंतर मिळणारी रक्कम अनिश्चित. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवेदन देत जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी. कोण होते या मागणीमागे? राज्य सरकारी कर्मचारी समन्वय समितीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक महत्त्वपूर्ण निवेदन सादर केले आहे. या समितीमध्ये एन पी एस अंतर्गत येणारे दोन हजार पाच नंतर नियुक्त झालेले हजारो कर्मचारी सहभागी होते. निवेदनात निवेदनात काय मागणी करण्यात आली? जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू करावी. दोन हजार पाच नंतर नियुक्त कर्मचाऱ्यांना ओ पी एस लागू करावी. पूर्वीच्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करावी. जुनी योजना पुन्हा लागू करण्याची मागणी का वाढली आहे? एन पी एस अंतर्गत निवृत्तीनंतर मिळणारे उत्पन्न निश्चित नाही. महागाईच्या वाढत्या दरात एन पी एसमधील रक्कम अपुरी वाटते. आजीवन सुरक्षा हवी म्हणून कर्मचाऱ्यांना मागणी. केंद्र व इतर राज्यांनी घेतलेल्या निर्णयाचा प्रभाव, इतर राज्यांचा अनुभव महाराष्ट्रासाठी प्रेरणा. कोणत्या राज्यांनी जुनी पेन्शन योजना सुरू केली? राजस्थान, छत्तीसगड, झारखंड आणि पंजाब यांनी ओ पी एस पुन्हा लागू केली आहे.
राज्यामध्ये ओ पी एस अंतर्गत कर्मचारी समाधानी आहेत. यामुळे महाराष्ट्रात कर्मचाऱ्यांमध्ये आशा निर्माण झाली आहे. महाराष्ट्रात ओ पी एस लागू झाल्यास काय परिणाम होऊ शकतो? आर्थिक परिणाम. सरकारवर वार्षिक पेन्शन वार खर्च वाढेल, मात्र दीर्घकालीन दीर्घकालीन सामाजिक स्थैर्य आणि कर्मचारी समाधान मिळेल. कर्मचारी वर्गाचा आत्मविश्वास, सरकारी नोकरीकडे पुन्हा आकर्षण वाढेल. सेवाकाळात कर्मचारी अधिक मन लावून काम करतील. निवृत्तीनंतर गरिबी किंवा पुरा परावलंबित्वाची भीती राहणार नाही. कर्मचारी वर्गासाठी काही उपयुक्त सल्ले. आता काय करावे? तुमच्या एन पी एस खात्याची माहिती ठेवा, त्यातील गुंतवणुकीचा मागोवा घ्या. युनियन व संघटनाशी संपर्क ठेवा. तुमच्या हक्कासाठी लढणाऱ्या गटाशी सक्रिय राहा. स्थानिक लोकप्रतिनिधींना पत्र लिहा व किंवा भेटा. तुमची मागणी पोहोचवा. सामाजिक माध्यमावर आवाज उठवा. जनमत तयार करण्यासाठी महत्त्वाचे माध्यम. निष्कर्ष. जुनी पेन्शन योजना पुन्हा येणार का? महाराष्ट्रात जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करण्या होण्याबाबत हालचाली सुरू झाल्या आहेत. कर्मचाऱ्यांचा दबाव आणि इतर राज्यातील उदाहरणार्थ सरकारवर निर्णय घेण्याचा दबाव आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सादर केलेले निवेदन या दिशे दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. अर्थव्यवस्थेवरील परिणामाचा विचार करावा लागेल, पण एक सुरक्षित आणि समाधानकारक निवृत्त जीवन हे कोणत्याही कर्मचाऱ्याचे मूलभूत हक्क आहे. वारंवार विचारले जाणारे प्रश्न. जुनी पेन्शन योजना कोणासाठी लागू होईल? त्यास ह्यासंबंधी सरकारने अंतिम निर्णय दिलेला नाही. शक्यता आहे की ही योजना दोन हजार पाच नंतर नियुक्त कर्मचाऱ्यांसाठी लागू केली जाईल. एन पी एसमधून ओ पी एसमध्ये बदल करता येईल का? उत्तर, काही राज्यामध्ये हे शक्य झाले आहे. महाराष्ट्रात अद्याप अधिकृत प्र प्रक्रिया सुरू नाही. जुनी पेन आणि नवीन योजना ह्यामध्ये मुख्य फरक काय आहे? उत्तर, ओ पी एसमध्ये पेन्शन निश्चित असते, तर एन पी एसमध्ये ती बाजारावर अवलंबून असते. जुनी योजना लागू झाल्यास सरकारला किती खर्च येईल? खर्च वाढेल, पण सामाजिक स्थैर्य, समा कर्मचाऱ्यांचे समाधान वाढेल. हे सरकारासाठी दीर्घकालीन लाभदायक ठरेल. जर हा लेख उपयोगी वाटला असेल तर तुमच्या सहकार्याशी शेअर करा आणि तुमचे मत खाली कमेंटमध्ये नोंदवा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत.